नमस्कार मित्रांनो, मी आजचा विषय आहे ध्यान, मेडिटेशन. तर ध्यान किंवा मेडिटेशन आजच्या जगात का आवश्यक आहे? आजच्या जगात त्याला जास्त महत्त्व आलेलं आहे आणि आपण आताच बघतोय यूट्यूबवर वा किंवा कुठेही सोशल मीडियावर ध्यानाबद्दल खूप बोललं जातं. त्याचं कारण असं आहे की ध्यान हे आता खूपच आवश्यक झालेलं आहे. 50-60 वर्षापूर्वी किंवा 70-80 वर्षापूर्वी, स्वातंत्र्यापूर्वी मी म्हणेन, तेव्हा लोकांना त्याची जास्त गरज वाटत नव्हती. त्याचं कारण असं आहे की तेच त्या काळातलं जीवन होतं ते खूप शांत जीवन होतं. तेव्हा टेक्नॉलॉजी नव्हती, मशिनरीज नव्हत्या, लोक जास्त करून शेतीवर अवलंबून असायचे. तर त्यांना ते खाण्यासाठी मिळालं तरी ते सुखी असायचे किंवा समाधानी असायचे. त्यांचं काय मोठी मागणी नसायची, कसलं लक्झरी लाईफ त्यांना पाहिजे असं त्यांचं त्या काळात नव्हतं, कारण तसं कुठेच राहणीमान नव्हतं. त्यामुळे आता ऑटोमॅटिकली त्यांना असं कधी आतून असं वाटलं नाही माझं जीवन तशा प्रकारचं असावं, मी फ्लॅटमध्ये राहावं किंवा बंगल्यामध्ये राहावं किंवा छान चौकी करावी असं त्यांना त्या काळात वाटलं नाही. ते त्यांचा तो त्या काळात तर तुम्हाला माहिती सगळं गावासारखं वातावरण होतं, सगळीकडे हिरवीगार झाडं असायची, डोंगर, दऱ्या, नद्या, स्वच्छ हवा, शुद्ध पाणी, विहिरीतलं पाणी, नांगरणी वगैरे करून शेती पिकवायची ते, त्यामुळे ते जीवन हेल्दी होतं एक प्रकारचं. मग ते लोक शरीराने खूप फिट असायचे, कारण ते भरपूर काम करायचे, शेतामध्ये काम करायचे, जळणासाठी लाकूड पाहिजे तर जंगलात जायचे, तिथे तोडून आणायचे, बैलगाड्यांचा वापर त्या काळात असायचा. त्यामुळे आणि त्यावेळी ना बार्टर सिस्टम होती, म्हणजे अदलाबदल. म्हणजे समजा एक न्हावी जर असेल तर तो लोकांचे केस कापायचा, त्या बदल्यात त्यांना ते लोक, गावातले लोक न्हाव्याला वर्षभराचे किंवा महिन्याचे जे असेल ते 10 पायली 20 पायली अशी ते भात द्यायचे त्यावेळी, किंवा तांदूळ म्हणता येईल ते द्यायचे त्यांना. आणि काय कधी कधी झाडं दिली जायची. म्हणजे मी असं माझ्या गावात ऐकलंय, झाडं त्यांना दिली जायची. जर कोण मेला माणूस तर त्याची जी खौर केली जाते, म्हणजे केस काढले जातात, त्यासाठी त्या काळात त्यांना झाडं दिली जायची किंवा जमीन दिल्या जायच्या. मग त्याच्यावरच ते लोक शेती करतात. तसंच इतर 12 बलुतेदार जे आपण बोलतो ते अशा प्रकारे जगत होते. ते लोकांची कामं करायची, लोक त्याबद्दल त्यांना धान्य द्यायचे, कारण त्यावेळी मुख्य व्यवसाय हा इतर जे मोठा समाज होता त्यांचा शेती हाच असायचा. त्यामुळे ते जे काय पिकवतील ते त्यांना द्यायचे. आणि हे जे 12 बलुतेदार होते जे जास्त व्यवसाय करायचे, वेगवेगळ्या प्रकारचे लोहार वगैरे, सोनार, माळी हे आपले आणि बार्बर म्हणजे न्हावी, हे सगळे त्याप्रमाणे जगत होते. त्यामुळे लोकांच्या इच्छा खूप कमी होत्या, त्यांच्या गरजा खूप कमी होत्या. मातीच्या घरात ते लोक राहायचे, आनंदी होते, सगळं प्युअर होतं, शुद्ध पाणी, शुद्ध हवा, असं ते वातावरण होतं, सगळीकडे हिरवगार जंगल, त्यामुळे लोक समाधानी होते. पण आता काय झालं, जसं हळूहळू ब्रिटिश आपल्या राज्यात, आपल्या देशात आले, त्यांनी मग 200 वर्ष आपल्यावर राज्य केलं आणि ते लोक जास्त करून व्यावसायिक प्रकारचे होते, त्यामुळे ते नवीन नवीन डेव्हलपमेंट करण्याच्या मागे असायचे. त्या रेल्वे पण त्यांनीच आणली आपल्या देशात, आपल्याला माहीत आहे, आणि बऱ्याच गोष्टी त्यांनी इथे आणल्या. आणि त्यांच्या देशात पण तसेच प्रयोग सतत चालायचे, तर काहीतरी नवीन नवीन असे आणत राहायचे ते लोक. तर ते सगळं ते इकडे घेऊन आले, कारण त्यांचं राज्य इथे होतं. खरं म्हणजे त्या काळामध्ये ब्रिटिश म्हणजे अर्ध्या जगावर राज्य करत होते त्या काळात. तुम्ही जर इतिहास वाचला तर तुम्हाला कळेल, ब्रिटिश अर्ध्या जगावर राज्य करत होते. बघावं तेव्हा ते तिकडे त्यांचं राज्य होतं. त्यामुळे ते जे करायचे ते आपल्याला करावंच लागायचं, कारण आपण त्यांचे गुलाम होतो. हे इंग्लिश भाषा त्यांनी शाळेमध्ये चालू केली, ती त्यांनीच केली चालू. आपण काय मग त्याचा हे पाठपुरावा केला नाही. पण हळूहळू आपल्याला ते करावंच लागलं. त्या 200 वर्ष राज्य केल्यावर आपण नाहीच म्हणू शकत नव्हतो. तर अशा प्रकारे त्या काळातलं जीवन हे खूप सुखी जीवन होतं, समाधानी जीवन होतं, माणसांच्या गरजा खूप कमी होत्या. त्यामुळे ध्यानधारणा वगैरे हे प्रकार त्या काळात एवढं लोक काय लक्ष देत नव्हते, कारण त्यांचं जीवनच शांत होतं, शेतीवर अवलंबून होते, त्यामुळे सुखी समाधानी होते. पण नंतर नंतर जसं ब्रिटिशांनी नवीन नवीन डेव्हलपमेंट सुरुवात करायला केली, त्या प्रकारे माणसं आणि पैसा त्यांना रुपया सुरू केला इथे आपल्या देशात, जो चलन बोलतो तेच सुरुवात झाली आणि तिथे सगळी वाट लागायची किंवा नुकसान व्हायला सुरुवात झाली माणसाचं. जे शांत मन होतं ते चंचल व्हायला सुरुवात झाली. ते पैशासाठी तो मागे धावायला लागला. मग त्या लोकांचं वागणूक बघून, त्यांची राहणीमान बघून ब्रिटिश लोकांची आपल्याला पण तशा प्रकार राहण्याची इच्छा होऊ लागली. काही इंडियन्स लोक म्हणजे आपले भारतीय लोक जेव्हा ते शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी इंग्लंडमध्ये जायचे तेव्हा ते बघून यायचे तिकडचं राहणीमान कसं आहे, आणि त्याप्रमाणे मग ते इथे वागायला सुरू करायचे. मोटर गाडी जी आता जी कार वगैरे आपण बोलतो ते सगळं त्या ब्रिटिश लोकांनीच आणले आपल्या देशामध्ये. अशा प्रकारे ते नवीन नवीन प्रयोग करत राहिले आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी त्यांनी डेव्हलप करायला सुरुवात केली आणि ऑटोमॅटिकली आपलं समाधान, शांती, सुख सगळं त्यांनी हिरावून घेतलं. आपण पैशाच्या मागे धावू लागलो, आपल्याला आपल्या गरजा वाढल्या, आपल्याला मातीची घरं नकोशी वाटायला लागले, आपण जंगल नष्ट करून टाकलं, सगळीकडे मशिनरी आपण वापरायला लागलो. आता जर तुम्ही बघाल तर गावामध्ये जर जाल तर सगळीकडे छोटे ट्रॅक्टर आले आहेत. म्हणजे आमच्या कोकणात तर मी बघितले आहेत. बैल जे पूर्वी बैलाने नांगरणी करायची, ती नांगरणी आता बंद होत चालली आहे. म्हणजे 80% तर मला वाटतं बंदच झाली ती नांगरणी आहे आणि छोटे छोटे ट्रॅक्टर वापरतायत ती लोक. अशा प्रकारे ती हळूहळू ज्याला विकास आपण म्हणता येईल की नाही मला माहित नाही, कारण विकास आला तर माणूस सुखी व्हायला पाहिजे. पण माणूस आता तणावाने भरलेला आहे, त्याचं मन शांत नाही आहे, सतत विचार करून तो हैराण होतोय, ज्याला ओव्हर थिंकिंग बोलतात. चिंता काळजीने तो हैराण झालेला आहे. किती पैसा मिळाला तरी त्याचं मन शांत नाही आहे. ते हाऊ बोल हाव ग्रीडीनेस, जसं हावरट झालेलं आहे ते मन, त्याला अजून पाहिजे अजून पाहिजे अशा प्रकारे तो त्या पैशाच्या लोभाच्या गर्तेत लोटला जात आहे आणि स्वतःचं जीवन नष्ट केलंय त्याने. जंगल नष्ट केली जात आहेत, त्यामुळे शुद्ध हवा नाही, शुद्ध पाणी नाही, सगळीकडे म्हणजे एक प्रकारे वाळवंटासारखं वातावरण होत चाललेलं आहे. त्यामुळे आपल्याला आता खरोखर या ध्यान मेडिटेशनची गरज वाटू लागली आहे. आपल्यालाच अशी नाही तर आता ती बाहेरगावच्या देशांमधून मुख्यतः मी म्हणेन जे इंग्लिश पश्चिमात्य लोक आहेत, इंग्लिश कंट्रीज, तिकडे त्यांना जास्त याची गरज वाटू लागली आहे. कारण ते पण या सगळ्या गोष्टीला हैराण झालेले आहेत. त्यांना पण तो पैशाच्या मागे धावून धावून स्ट्रेस, ताणतणाव, चिंता, काळजी यांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे त्यांना पण आता शांतता हवी आहे. ते म्हणतात आम्हाला एक वेळ पैसा कमी मिळाला तरी चालेल, पण आम्हाला शांतता पाहिजे. आपण पण ऍक्टर ऍक्ट्रेसेस यांचे जर इंटरव्ह्यू ऐकल्या किंवा जे मॉडेल्स आहेत किंवा जे श्रीमंत लोक आहेत त्यांची जर इंटरव्ह्यू ऐकला तर ते लोक सुद्धा आता योगा ध्यान करायला लागलेले आहेत. आता खरं म्हणजे बघायला गेलं तर त्यांच्याकडे पैसा काही कमी नाही आहे, त्यांना काय हे करायची गरज नाही, तरी सुद्धा ते लोक आता ध्यान करतायत, योगा करतायत. असं कारण तो जेव्हा आपण ओव्हर थिंकिंग करतो, आपण काळजी करतो, चिंता करतो, तेव्हा ऑटोमॅटिकली आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होत असतो. हळूहळू ते ते जे विचार असतात, जे नकारात्मक विचार, निगेटिव्ह विचार, चिंता, काळजी हे नकारात्मकच विचार आहेत, जे आपल्याला सुख न देता दुःखच देत असतात. त्याचे परिणाम होऊन शेवटी मग डायबिटीज होतो, ब्लड प्रेशर होतो, पाईल्सचा प्रॉब्लेम होतो, कॉन्स्टिपेशन होतं, थायरॉइड होतात, असे अनेक प्रकार. सगळीकडे ते केमिकल्स वापरलं जात आहे, शेतामध्ये सुद्धा केमिकल खतं वापरली जात आहेत. त्यामुळे ऑटोमॅटिकली सगळं त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतोय. आपण प्रदूषित हवा घेतोय, त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतोय. मग किडन्या फेल होतात, लिव्हर खराब होतो आणि काय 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 होत, माणूस अक्षरशः हैराण झालाय.
आपण बोलतो विकसित देश किंवा विकास सगळीकडे होतोय, याला विकास म्हणता येणार नाही. निसर्गाला डावलून तुम्ही राहता त्याला विकास म्हणता येत नाही. निसर्गाबरोबर तुम्ही जेव्हा प्रगती कराल तर तो खरा विकास असतो, ती खरी डेव्हलपमेंट असते. आणि ती आपल्या देशात दिसत नाही आणि कुठेच दिसत नाही सध्या बघायला. थोडंफार इंग्लिश कंट्रीमध्ये जर पिक्चर फिल्ममध्ये आपण पाहिलं तर असं वाटतं त्यांचे ते झाडं बिडं आहेत तिकडे, हिरवगार वातावरण दिसतंय. पण आपल्या देशात तरी ती जंगलं नष्टच होत चाललेली आहेत, जसे काय आपल्याला त्याची गरजच नाही असं आहे. आता हे पावसाळा बघितला, पावसाचं प्रमाण कसं, कधी येतो कधी जातो, पूर येतात, त्याचं कारण काय, जंगल नष्ट होत चालली आहे. जंगल दिसतच नाहीत कुठे आता. पूर्ण पाऊस हा <clears throat> जंगलांवर अवलंबून आहे. इतर प्राणी पक्षी सुद्धा जंगलावर अवलंबून आहेत. खरं म्हणजे निसर्गाने असं तयार केलेलं आहे ना का आपल्याला काही म्हणजे पिकवायची सुद्धा गरज नाही किंवा काही बनवायची पण गरज नाही, अशा प्रकारे बनवलं होतं आपल्याला. का जेव्हा तुम्ही वातावरण निसर्गात बघाल तेव्हा प्राणी पक्षी हे काही बनवत नाही स्वतःच्या हाताने, सगळं त्यांना उपलब्ध करून दिले जातात. जे शाकाहारी आहे ते गवत खातात, फळं खातात, इतर काही ना काही जे असेल रानमेवा तो खातात. मांसाहारी आहे ते इतर शाकाहारी प्राण्यांना मारून खातात. अशा प्रकारचं जीवन निसर्गाने तयार केलेलं होतं. पण आपण स्वतःला बदलत गेलो. आपला मेंदू जसा शार्प होत गेला असं आपल्याला वाटायला लागला, तसं आपण नवीन नवीन काही ना काही आणायला लागलो. आपल्याला वाटलं मी ही मशीन वापरली तर मला मग आराम मिळेल, मला धावपळ करावी लागणार नाही. पण ह्या मशिनरीजमुळे आपण आळशी होत चाललोय. आता तुम्हाला सांगू, एक कॉन्स्टिपेशन किंवा पाईल्सचे जे प्रॉब्लेम होत आहेत त्याचं कारण आहे आपण 10 तास, 11 तास, 12 तास बसून कामं करतो, 9 तास, 8 तास. चालणं कमी झालंय आपलं, व्यायाम प्रकार राहिला नाही. कारण आपण व्यायाम म्हणजे वेगळ्या जिममध्ये जाऊन करायचं, व्यायामाची गरजच नसायची त्या काळात. तुम्ही शेती किंवा लाकडं तोडा ही अशा प्रकारची जी काही कामं असायची त्याच्यामधून सगळा पूर्ण व्यायाम होत होता. त्यामुळे इतर वेगळ्या व्यायामची गरज नसायची. पण आता लोकांना ती कामं राहिली नाहीत. आपल्याला सगळं लक्झरी पाहिजे असतं, सगळं सुखसोयी पाहिजे असतात. आणि आपण जसे सुखसोयींच्या पाठी लागत गेलो तसं आपोआप आपण स्वतःला आळशी बनवत गेलो, आपल्या त्याच्या शरीरावर परिणाम व्हायला लागलो. आता माणसं जी लठ्ठ दिसतायत, जाडी दिसतायत, स्ट्रेसफुल दिसतायत, ताणतणावाने भरलेली दिसतायत, त्याचं कारण आहे आपण समजतो तो डेव्हलपमेंट नाही आहे. आपण सगळं निसर्गाला नष्ट करत चाललोय आणि ते खूप चुकीचं आहे. म्हणून आता लोकांना ध्यानाची गरज लागलेली आहे. तर मी आता पुढच्या व्हिडिओ ध्यानाबद्दल अजून बोलेन, कारण आता 12 मिनिटं झालेली आहेत, तर मी इथे थांबतो. आपण माझा हा व्हिडिओ सबस्क्राईब केलेला आहे मला माहिती आहे, आणि लाईक सुद्धा केलं हे मला माहिती आहे, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.